Vaishnavi Hagawne हुंडाबळी प्रकरणात सह आरोपी असलेल्या Nilesh Chavanला पिंपरी चिंचवड पोलिसांनी अखेर जेरबंद केले. नक्की या Nilesh Chavanचा प्रवास कसा होता आणि तो नेपाळपर्यंत कसा पोहोचला हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अ, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त आहेत, अ, संदीप डोईफोडे सर. सर, काय सांगाल एकंदरीत अ, Nilesh Chavanला आपण अ, कधी जेरबंद केले आणि त्याचा एकूणच पुणे ते नेपाळ हा प्रवास कसा होता?
बावधन पोलीस स्टेशन या ठिकाणी जो गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये हा सह आरोपी याला करण्यात आलं होतं आणि गुन्ह्यामध्ये याचं नाव समाविष्ट केल्यानंतर Nilesh Chavan आपलं अटक लपवण्यासाठी फरार झाला होता.
सर, एकूणच याचा अ, Nilesh Chavanचा ज्यावेळेस आपण त्याच्या विरोधात बावधन पोलिसांत आणि अ, पुण्यातील वारजे पोलिसांनी ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला तेव्हापासूनच तो फरार असल्याची अ, माहिती येत होती. नक्की तो पुण्यातून अ, नेपाळपर्यंत कशा प्रकारे गेला होता आणि मध्ये त्यांनी अन्य शहरात देखील प्रवास केल्याची माहिती समोर येते.
पुण्यामधून तो इथून कर्जत रायगड त्या भागामध्ये गेला होता. तिथून बाय रोड दिल्ली, दिल्लीतून मग तो गोरखपूर बाय रोड गेला होता आणि गोरखपूरमधून मग तो नेपाळच्या हद्दीमध्ये गेला होता. परत इकडं गोरखपूरमध्ये आला होता. असं तो अटक चुकवण्यासाठी तो पळत होता.
सर, आपण अ, Nilesh Chavanला नेपाळच्या बा नेपाळ आणि भारताच्या अ, बॉर्डरवरून ताब्यात घेतले. जर निलेश हा जर भारताच्या बॉर्डर क्रॉस करून नेपाळमध्ये जर गेला असता तर त्याला अटक करणं शक्य होते का आणि त्याची प्रोसिजर काय असते?
तो नेपाळमध्ये जरी असता तरी आपल्या तिथल्या स्थानिक पोलिसांची मदत घेऊन मग त्याला अटक करायची प्रक्रिया आपल्याला करावी लागली असती. तो सुदैवानं आपल्या ज्युरिडिक्शनमध्येच तो भेटला.
अ, Nilesh Chavan हा एवढा शातीर होता की तो मोबाईल फोनसुद्धा वापरत नव्हता अशी माहिती समोर येते. नक्की याचा मागोवा कसा लागला आणि कशा प्रकारे अ, जे आपले गुन्हे शाखेचे पथके आहेत त्यांनी त्याचा तपास केला?
त्या आरोपीच्या अटकेसाठी आपले गुन्हे शाखेचे तीन पथक कार्यरत होते. एक टेक्निकल बाबी सांभाळत होते, एक फील्डवरती ग्राउंड वर्क करत होते आणि याच्या व्यतिरिक्त ह्युमन इंटेलिजन्सचा सुद्धा वापर करून आपण बॉर्डरवरील काही भागाची माहिती मिळवली होती. त्यातून एक आपल्याला व्हेकल नंबर मिळाला होता. मग ते पुढं त्याच्या इंट्रोगेशनमधून जे काही लीड मिळालं ते लीड वर्कआउट केल्यानंतर आपल्याला आरोपीची माहिती मिळाली.
नक्कीच आपण पाहिले तर आज रात्री उशिरापर्यंत Nilesh Chavan हा अ, पिंपरी चिंचवड पोलिसांकडे अ, स- अ, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये येणार आहे. त्यानंतर तर जी अ, त्याला उद्या जिल्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. त्यानंतर पोलीस त्याची अ, पोलीस कोठडी मागतील. त्यानंतरच अ, Nilesh Chavan आणि Vaishnavi Hagawne मृत्यू प्रकरणामध्ये त्याचा असलेला संबंध या सर्व बाबींची उकल होण्याची शक्यता आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.